वाट पाहतो भक्ताची लागे पंढरी चाहूल, वाट पाहतो भक्ताची लागे पंढरी चाहूल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. वाट पाहतो भक्ताची लागे पंढरी चाहूल, वाट पाहतो भक्ताची लागे पंढरी चाहूल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. आई बापाच्या सेवेला मग्न झाला हो पुंडलिक, आई बापाच्या सेवेला मग्न झाला हो पुंडलिक. खरी ईश्वर भक्ती ही जगी थोर आहे एक, खरी ईश्वर भक्ती ही जगी थोर आहे एक. वीट दिली या देवाला त्याने चकित हे केलं, वीट दिली या देवाला त्याने चकित हे केलं. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. वाट पाहतो भक्ताची लागे पंढरी चाहूल, वाट पाहतो भक्ताची लागे पंढरी चाहूल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. माझे माहेर पंढरी संतवाणी असे थोर, जनाबाईने धरिला तो विठू पंढरीचा चोर. माझे माहेर पंढरी संतवाणी असे थोर, जनाबाईने धरिला तो विठू पंढरीचा चोर. ताट पुढे भोजनाचा नामदेवान ठेविल, ताट पुढे भोजनाचं नामदेवान ठेविल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. वाट पाहतो भक्ताची लागे पंढरी चाहूल, वाट पाहतो भक्ताची लागे पंढरी चाहूल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल.
आला शरण देवाला नरहरी सोनार, आला शरण देवाला नरहरी सोनार. हरिनामामध्ये रमला भक्त गोरा कुंभार, हरिनामामध्ये रमला भक्त गोरा कुंभार. देव दीनानाथ झाला तुकारामाच्या समोर, देव दीनानाथ झाला तुकारामाच्या समोर. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. वाट पाहतो भक्ताची लागे पंढरी चाहूल, वाट पाहतो भक्ताची लागे पंढरी चाहूल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.